भोगावती प्रतिनिधी विनायक कोंदले यांच्या माहितीनुसार भोगावती साखर कारखान्यात ऊस वाहतुकीसाठी बैलगाडीचा मोठ्या प्रमाणावर उपयोग केला जातो. या प्रक्रियेत नंबर मिळवणे ही मोठ्या कष्टाची गोष्ट मानली जाते. वाडोवडी परिसरातून सलग पाच वर्षे बैलगाडी नंबर मिळवून भोगावती पंक्रोशीत आपले योगदान देणारे युवराज राजाराम पाटील यांचे कौतुक होत आहे. युवराज पाटील हे न्यूज उपसंपादक बाजीराव पाटील यांचे पुतणे आणि बाबू कृष्णा पाटील गाडीवान यांचे नातू आहेत. त्यांनी ऊस वाहतुकीच्या या क्षेत्रात आपले नाव कमावले आहे. त्यांच्या कठोर परिश्रमामुळे आणि अथक मेहनतीने त्यांना सलग पाच वर्षे नंबर मिळवण्यात यश आले आहे, ज्यामुळे त्यांच्या कार्याची भोगावती पंक्रोशीत मोठ्या प्रमाणावर चर्चा होत आहे. ऊस तोडणीसाठी युवराज पाटील आणि त्यांचे सहकारी रामचंद्र शामराव डोंगळे यांनी रात्रंदिवस मेहनत घेतली आहे. झोप, विश्रांती यांचा विचार न करता त्यांनी हा नंबर मिळवण्यासाठी अपार मेहनत केली. ही कामगिरी केवळ माझ्या मेहनतीने नव्हे, तर संपूर्ण टीमच्या सहकार्याने शक्य झाली, असे युवराज पाटील यांनी सांगितले. भोगावती साखर कारखान्यात अशा प्रकारे बैलगाडी वाहतुकीत योगदान देणाऱ्यांचा सन्मान करण्यात आला पाहिजे, असे मत योगदान पोर्टलचे क्रिएटर विनायक कोदले यांनी व्यक्त केले. युवराज पाटील यांची ही कामगिरी केवळ भोगावती परिसरापुरती मर्यादित न राहता इतरांसाठीही प्रेरणादायी ठरत आहे. Yogdan news, भोगावती प्रतिनिधी.